अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, बघा उद्या आहे अमावस्या. अमावस्या आज रात्री 7:55 सुरू होत आहे, तर उद्या ती सायंकाळी 6:07 असणार आहे. त्यामुळे उद्या दिवसभर अमावस्या आहे आणि अमावस्या असली की आपण आपल्या घरामध्ये काही सेवा उपाय करत असतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने प्रवेश करावा, आपल्या घरातलं वातावरण हे प्रसन्न असावं आणि आपल्या आयुष्यात येणारी संकटे दुःखही टळावी. बघा अमावस्या बऱ्याच जणांना वाटतं की अमावस्या हा दिवस वाईट आहे, या दिवशी कोणतीही कामे करू नये. पण बघा आपण सगळे हे विसरून जातो की अमावस्या हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा आहे. अमावस्या या दिवशी जर आपण आपल्या घरामध्ये काही सेवा उपाय केल्या तर अर्थात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, आपल्या घरातलं वातावरण हे प्रसन्न राहत असतं. तर बघा ते सेवा उपाय कोणते आहेत, त्याचप्रमाणे आपल्या पितरांसाठी सुद्धा आपण काही सेवा करू शकतो. अमावस्या हा पितरांसाठी सुद्धा खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. पितरांना सद्गती लाभावी, त्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असावेत. ज्यांना पितृदोषाचा त्रास आहे त्यांना सगळ्यांना माहीत आहे की पितृदोषामुळे आपल्याला कोणत्या संकटांना, अडचणींना सामोरे जावं लागतं. म्हणून आपले पितर खुश असणं, आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्यासोबत असणं हे पण खूप महत्त्वाचं आहे. जसं आपण गुरूंची सेवा करतो, गुरूंच्या सेवेबरोबर आपण कुलदेवीची, कुलदेवाची पण सेवा करत असतो, त्याचप्रमाणे पितरांची सुद्धा सेवा आपल्याकडनं घडली पाहिजे, जेणेकरून आणि बघा जेव्हा पितरांची सेवा आपण करतो ना तेव्हा आपल्या आयुष्यातले निम्मे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह होतात. कारण की बघा आपण खूप सेवा करूनही आपल्याला वाटतं की मला फळ मिळत नाहीये किंवा माझी एखादी इच्छा आहे ती पूर्ण होत नाही, मला सतत अडचणीच येत आहे, तेव्हा पितृदोषामुळे किंवा पितर आपल्यामध्ये उभे असतात, देवांच्या आणि आपल्यामध्ये पितर उभे असतात. म्हणून आपण जे काही सेवा करतो ना त्या सेवेचं आपल्याला फळ मिळत नाही किंवा आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अडचणी या वाढत असतात. कारण की बघा पितृदोषामुळे या सगळ्या गोष्टी घडत असतात. म्हणून पितृदोषाचा त्रास कमी व्हावा, पितरांना सद्गती लाभावी यासाठी सुद्धा हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तर कोणत्या सेवा उपाय करायचे आहेत ते बघा. सकाळी उठून तुम्हाला अर्थात उंबरठा, मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. या दिवशी, या अमावस्या दिवशी तुम्हाला जेवढी साफसफाई तुमच्या घरामध्ये करता येईल तेवढी करण्याचा प्रयत्न करा. हा एक दिवस असतो की आपण आपल्या घरातली जी काही दरिद्री आहे ती आपल्याला बाहेर काढायची असते, जी काही अलक्ष्मी आहे ती आपल्याला बाहेर काढायची असते, तेव्हाच माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत असते. कारण की जेव्हा आपल्या घरातली अलक्ष्मी निघून जाते ना तेव्हाच माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत असते. म्हणून या दिवशी तुम्हाला जेवढी साफसफाई करता येईल तेवढी तुम्ही करावी. उंबरठा तर आपण रोज स्वच्छ करत असतोच, पण या दिवशी तुम्हाला मुख्य दरवाजा, उंबरठा स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आहे. उंबरठ्यावर हळदीचं लेपन तुम्हाला करायचं आहे, जेणेकरून कोणतीही नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही किंवा आपल्या घरातली जी काही नकारात्मकता आहे ती बाहेर पडेल. एक सकारात्मक आणि पॉझिटिव्ह वातावरण आपल्या घरामध्ये तयार होईल. तर उंबरठ्यावर हळदीचं लेपन करून झाल्यावर स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने. त्यानंतर बघा, तुम्हाला तुमचे देवघरातील देव स्वच्छ घासून पुसून घ्यायचे आहे. या दिवशी तुम्हाला तुमच्या घरांच्या भिंतीवरनं तुमच्या घरातली लक्ष्मी म्हणजे तुमचा झाडू तुम्हाला फिरवायचा असतो. केंद्रात पण आपल्याला नेहमी सांगितलं जातं की अमावस्या दिवशी आपल्या घरातली लक्ष्मी, आपला झाडू हा आपल्या भिंतींवरनं फिरलाच पाहिजे. म्हणजेच काय, जे काही जाळं जळमट आहे ते तुम्हाला काढायचं असतं या दिवशी. आणि त्याचबरोबर तुम्ही बघा, तुमच्या काही तुटलेल्या चपला असतील, फाटलेले कपडे, जुने कपडे किंवा तुटलेली भांडी, चिरलेली भांडी ही तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर काढू शकता. या ज्या काही गोष्टी असतात ना, या आपल्या घरामध्ये एक नकारात्मक वातावरण तयार करत असतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये खूप अडचणी, कटकटी वाढतात, खूप नकारात्मक ऊर्जा वाढत असते फक्त आणि फक्त या गोष्टीमुळे. आपण काय करतो, या सगळ्या गोष्टी साठवून ठेवत असतो, परंतु ह्या गोष्टी दरिद्र येण्याचं मुख्य कारण बनतात. आणि म्हणूनच अमावस्या दिवशी आपल्याला या सगळ्या गोष्टी आपल्या घराच्या बाहेर काढायच्या आहेत, जेणेकरून अलक्ष्मी आपल्या घराच्या बाहेर जाते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रसन्न होत असते. आणि बघा, जेव्हा आपलं घर स्वच्छ असतं ना, तेव्हा आपल्यालाच एक खूप प्रसन्न वाटतं. आणि अर्थात माता लक्ष्मीला सुद्धा हे प्रिय आहे की ज्यांच्या घरात स्वच्छता आहे त्यांच्याच घरात ती प्रवेश करत असते, लक्षात घ्या. म्हणून या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला अमावस्येला करायच्या आहेत. त्यानंतर तुमच्याकडे जर चार चाकी, दुचाकी जे कोणतं काही वाहन असेल ते तुम्ही या दिवशी स्वच्छ करू शकता. स्वच्छ करताना जसं आपण फरशी पुसताना पाण्यामध्ये हळद, गोमूत्र, लिंबू आणि खडा मीठ पिळून टाकतो, त्या पाण्याने आपल्याला फरशी पुसायची असते या दिवशी, लक्षात घ्या. त्याच पाण्याने म्हणजे तसंच पाणी तयार करून पाण्यामध्ये लिंबू, हळद, गोमूत्र, खडा मीठ टाकून त्या पाण्याने तुम्ही तुमचे वाहनं धुवू शकता, स्वच्छ करू शकता. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी उतारा करू शकता. आपल्या घराला कोणाची वाईट नजर लागू नये किंवा वाईट नजर लागलेली असेल, कोणतेही वाईट परिणाम त्याचे तुम्हाला भोगावे लागत असेल, तुम्ही तुमच्या घरावर, तुमचं घर स्वतःचं असेल तरच हा उपाय करा. तुम्ही तुमच्या घरावरनं नारळाचा उतारा करू शकता. नारळाचा उतारा कसा करायचा? आपल्या घराचा मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेर जाऊन उभं राहायचं, नारळ घ्यायचं, नारळाचा शेंडा हा दरवाजाकडे आला पाहिजे आणि 7 वेळेस नारळावर तुम्हाला शक्य असेल तर शेंदुराने त्रिशूळ काढायचा आहे. शेंदुरानेच त्रिशूळ काढायचं, लक्षात घ्या. तर शेंडा हा दरवाजाकडे आला पाहिजे आणि 7 वेळेस तुम्हाला ते नारळ श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणत ते तुम्हाला उतरवायचं आहे. आणि ते नारळ शक्यतो डस्टबिनमध्येच टाका, कुठेही इतरत्र टाकू नका, जेणेकरून ते कोणाच्या ओलांडण्यात येईल आणि आपला त्रास त्याला जाईल. असं आपल्याला करायचं नाहीये. ते नारळ तुम्हाला डस्टबिनमध्येच टाकायचं आहे, लक्षात घ्या. तुमच्या घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असेल, तुम्ही त्यांच्यावरून पण असाच सेम उतारा करू शकता. नारळ तेच घ्यायचं नाही, नारळ दुसरं घ्यायचं आहे, लक्षात घ्या. तुमच्या घरामध्ये हट्टी तापट मुलं असेल, तुम्ही त्यांच्यावरनं पण नारळाचा उतारा करू शकता.
त्यानंतर तुमचे जे काही वाहनं आहेत, वाहनांचा जर वारंवार अपघात होत असेल किंवा वाहनांचा अपघात होऊ नये म्हणून तुम्ही अमावस्येला या दिवशी नारळाचा असा उतारा करू शकता. नारळावर सेम तसंच त्रिशूळ काढायचं शेंदुराने, शेंडा गाडीकडे आला पाहिजे आणि 7 वेळेस तुम्हाला ते श्री स्वामी समर्थ म्हणून उतरून टाकायचं आहे आणि शक्यतो डस्टबिनमध्येच टाका, कुठे इतरत्र टाकू नका. तर आता बघा, प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला वेगवेगळं नारळ लागणार आहे. मग अशा वेळेस एवढे नारळ घेणं शक्य होत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, तुम्ही पिवळी मोहरी वापरू शकता. तुमच्या घरात लहान मुलं जास्त असतील, तुम्ही पिवळी मोहरी वापरा. पिवळी मोहरी पण तुम्ही अशाच पद्धतीने त्यांच्यावरून 7 वेळेस श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणून तुम्हाला ते उतरून टाकायचे आहे. आजारी व्यक्ती असेल, तुमच्या घरांवरनं तुम्ही पिवळी मोहरी उतरून टाकू शकता. म्हणजे नारळाच्या ऐवजी तुम्ही पिवळी मोहरीचा वापर करू शकता. पण मी तुम्हाला म्हणेल बघा, तुमच्या घरात जर तुम्हाला वाटत आहे ना की दोष लागलेले आहेत, आमच्या घरामध्ये खूप नकारात्मकता आहे किंवा कोणास तरी वाईट नजर लागलेली आहे, तर तुम्ही 5 अमावस्या नारळाचा उतारा करून बघा, तुम्हाला अवश्य याचा फरक जाणवेल. तुमच्या घरातली जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, कोणाची वाईट नजर लागलेली आहे किंवा कोणतेही दोष लागलेले आहे, त्यापासून तुम्हाला नक्कीच सुटका मिळेल. तर हा उपाय तुम्ही उद्या करू शकता. त्यानंतर बघा, पिवळी मोहरी हातात घ्यायची, देवघरासमोर जाऊन बसायचं, 11 वेळेस कालभैरवाष्टक तुम्हाला म्हणायचं आहे, एक वेळेस वल्गा सुक्त तुम्हाला म्हणायचं आहे, आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे ते म्हणून ती पिवळी मोहरी तुमच्या घराच्या चारही कोपऱ्यात तुम्हाला थोडी थोडी टाकायची आहे, जेणेकरून जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती घराच्या बाहेर जात असते, आपल्या घरात जे काही दोष लागलेले असतात ते सुद्धा याने दूर होत असतात. तर हा पण उपाय खूप प्रभावी आहे, तुम्ही हा पण करू शकता. तिसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे असा आहे, तुम्ही या दिवशी कर्पूर होम करू शकता. कर्पूर होम सुद्धा एक खूप जास्त प्रभावी उपाय आहे आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी. तुमच्या घरामध्ये वारंवार कोणी आजारी पडत असेल, कोणाची वाईट नजर लागलेली असेल किंवा वायफळ मार्गाने पैसे खर्च होत असतील, तुमच्या घरामध्ये सततचे भांडणं होत असतील, तर तुम्ही तुमच्या घरामध्ये कर्पूर होम करू शकता दर अमावस्येला किंवा अमावस्यापासून तुम्ही सुरुवात करू शकता. तुम्ही रोजही कर्पूर होम तुमच्या घरामध्ये करू शकता, काहीच हरकत नाही. जर तुम्हाला या सगळ्या परिणामांना सामोरं जावं लागत असेल, तुमच्या घरामध्ये खूप जास्त नकारात्मक ऊर्जा आहे असं तुम्हाला वाटत असेल, तर कर्पूर होम कसा करायचा त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तो पण व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा. तर कर्पूर होम तुम्ही या दिवशी करू शकता. आणि कर्पूर होम एकदा जरी आपण आपल्या घरात केला ना तरी आपल्याला खूप प्रसन्न वाटतं. खरंच तुम्ही एकदा करून बघा, काहीच लागत नाही कर्पूर होमला, फक्त आपल्याला कापूर लागतो आणि नारळ लागतं. बाकी हा उपाय सुद्धा खूप साधा सोपा आहे आणि तितकाच प्रभावी असा उपाय कर्पूर होम, तर अवश्य करून बघा. नाही तुम्हाला रोज शक्य, तुम्ही अमावस्येला, दर अमावस्येला तुम्ही कर्पूर होम आपल्या घरामध्ये करू शकता. यानंतर बघा, आता पितरांच्या सेवेसाठी तुम्हाला काय करायचं आहे.
सगळ्या सेवेंच्या आधी आपल्याला पितरांची सेवा करायची असते. देवपूजा करण्याच्या आधी सुद्धा सकाळी उठलं, आंघोळ झाली की पितरांची सेवा तुम्हाला करायची असते. आता पितरांची सेवा काय करायची, तर बघा आपल्या स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पितृस्तोत्र आहे, ते तुम्हाला रोज सकाळी आंघोळ झाली की दक्षिणेकडे तोंड करून तुमच्या घराची दक्षिण भिंत जी कोणती आहे त्या भिंतीकडे तोंड करून तुम्हाला हे स्तोत्र म्हणायचं आहे. आपल्या पितरांना सद्गती लाभावी, त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा यासाठी. तर ही सेवा आणि लक्षात घ्या, पितरांची सेवा आपल्याला सगळ्यात आधी करायची असते, त्यानंतर आपण देवपूजा वगैरे करायची असते. त्याचबरोबर आपल्या पितरांना खुश करण्यासाठी, त्यांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही या दिवशी दानधर्म करू शकता. गोरगरिबांना ज्यांना गरज आहे त्यांना तुम्ही दानधर्म करू शकता. तुमच्या आसपास गॅलरीत पक्षी येत असतील तर तुम्ही त्यांना खायला धान्य टाकू शकता. दानधर्मामुळे ना आपले पितर खूप जास्त खुश होत असतात. ज्यांना बघा खरंच गरज आहे ना एखाद्या गोष्टीची, ती गोष्ट तुम्ही त्यांना दान केली ना तर त्या दानाला खूप जास्त महत्त्व आहे. दानधर्मामुळे पण तुमच्या अनेक अडचणी या दूर होतील. तुम्ही अवश्य हे उपाय करू शकता. आपल्या यथाशक्तीनुसार तुम्हाला हे उपाय करायचे आहेत, सेवा करायचे आहेत आणि जे कोणते उपाय अमावस्येला सांगितले आहेत ते अवश्य करण्याचा प्रयत्न करा. नाही सगळे जमले तर त्यातले जे काही तुम्हाला जमतील ते करण्याचा प्रयत्न करा आणि जेणेकरून आपल्या कुटुंबावर येणारे संकटे, काही त्रास असेल, अडचणी असेल त्या दूर होतात आणि एक सुख शांती आपल्या घरामध्ये लाभते. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करते. या ज्या काही सेवा उपाय सांगितले ते अवश्य करण्याचा प्रयत्न करा आणि अनुभव घेऊन बघा. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.